हो, अजून एक भेटलो. <laughs> या भारी हा काम. अकडे काकांका. अरे धर धर धर. तीन चारच. अरे आज वाटतं मी काहीतरी देव पूजून इल्ल, कारण एवढ्या मोठ्या पावसात सहसा मासे भेटणार नव्हते, पण यांना झाई टाकल्या म्हणून भेटूक लागले ना. खय होय रे. वर कर वर कर थोडं जरा आधी धर.
दिसले
होय रे,
दुसरे होत परत दोन तीन.
आधी ते मोजूया आपण आता हे आणलेले खवळे. हो हो, जिते जिते.
उरले उरात काही आवाज चांदण्याचे, उरले उरात काही आवाज चांदण्याचे.
नमस्कार मंडळी, आता मी कासारडे या गावात जात होतोय. तिकडे मित्रांनी फोन केल्यात की आज पाऊस पडतो तर आमच्याकडे मासे चढतले, तुझ्या नशिबात असेल तर भेटतील, ये जरा. पण जाता जाताना आमच्या हरकुळा हे बघा वाटेवरती ना पावनादेवी स्टॉपवरती पावनादेवी स्टॉपवरती झाड पडला या. आता जायचा कसा टेन्शन येला. तर भाव आपलं गेलो तिकडे कोयतो आणि आता तोडून घालूया. आणि सकाळपासून सकाळपासून खूपच पाऊस हा, वैताग गेलो हा. येऊ की नको असं वाटत होता. लाईट पण गेली हा, मोबाईल मध्ये चार्जिंग पण नाही हा. मंडळी फायनली संकेत पाताड्याच्या, माझा मित्र संकेत पाताड्याच्या घराकडे गेलोय मी. सकाळच्या आता वाजले साडेआठ आणि येत अगं एवढं पाऊस ना वैताग गेलो बघा. गाडी चालवणे नाक नाकी नऊ झाले माझे, उगा सारख्या वाटतं. मासे भेटतील न भेटतील काय माहिती. <laughs> किती वाजता जाऊया? जाऊया किती वाजता? लगेच जाऊया ना. चल माका पण जाऊचा. काय हो, रात्री पण मीच गेलोय. लाईट गेली आहे काय? हा बघा गेली आहे काय? गेली ना, आमच्याकडे गेली रे. धर चार्जिंगला लावायची, नशिबाने चार्जर आणलेलं. कोण रेनकोट घालते मी, रेनकोट घालते. लाईट पण गेली. चल जाऊया वेळेवरती. ओके चला. ही लहान अरे छत्री, खूप लहान हा. ती बरी वाटता उलट.
ह्या गणपती मंदिर ना मस्त अरे. तरी ट्रॉफी आणि ठेवलाच वाटता. ए ढोरा होत तुझी अजून किती होत?
आता परत गाई आली आता परवा दिवशी.
पाच सहा होत. पाणी खूपच इला रे. काय या भारी काय त्या बांधल्या नाही या. आता ह्याच्यात काय मासे धरतल? ह्याच्यात काय गावतले मासे?
काय या धर.
छत्री धरू.
कवळे होत वाटतं
ह्या काय सोडलं? होय रे दांडगी होत. <laughs>
ना.
एक नंबर. पिशी उघडू काय? मेलो मेलो काय तो?
आता तोडूनच काढू दादा मला.
मोरो इल्यासारखं एक तरी गावलो आधी. नाही येत. पाणी बघा मंडळी किती या. पिशवीत पाणी पास होणार नाही. ओके.
बाळा.
हम्म हम्म एकच आवडता.
अजून एक
अजून एक ती. होय होय
अजून पुढे पण आवडतं.
जितो आहे तो.
हो.
हे सगळे मळेच आहेत ना, कोपरे करतच नाही.
होय, आता पण शेती करीत नाही, शेतीचेच मळे होते.
काय आयला मोठं पाऊस येलो तर सगळा व्हावान जायत असत.
नाही, बाकी काय नाही, आता जास्त वेळ नाही राहत पाणी.
हा लगेच उतरणीचा ना, लगेच जाता.
हा
मळ्यात पाणी भरला बघा. आणि मळे तुमच्या इकडचे ना एक लेवलचे होत. क्रिकेट बिकेट खेळाक मस्त ना.
हो, इकडे आमच्याकडे ग्राउंड असल्यामुळे इकडे मळ्यात काय नशिबात होते ते, नशिबात होते खवळे.
हम्म हम्म काय जाऊन दे, खवळे होते, खवळे तर खवळे. मळवे मळवे पण चढत असतील रे, पण ते पाण्यात दिसत नसतील. गेलो काय तो ना असा <laughs> पळाक बघता
तोंडाकच
काय
तोंडाक जराशी होऊन
तो मोठो अरे.
पाय म्हणजे
<laughs> <laughs> दाखव किती आहे का. ही आयडिया भारी केलं पण झाड लावून ठेवलंस ती. रात्री किती गावले खवळे? किती? काय सोळा? खय मारलं होय ते?
चार पाच भेटले.
आणि बाकी ना दांड्यात मारलं पागरान.
नाही ना पागरा
चला किती गावले आपल्या आता?
चार पाच
चार गावले ना. तर ह्या झाडात आपला काम तर झाला, चार खवळे भेटले येऊच्या अगोदर. कांडाळा परत होत असा लावून ठेवतो ना.
काय लावतच नाही सोडून सोडून ठेवतो
काय एवढाच आला
ते.
काय?
या कांद्याला पण खवळे.
अजून एक कांडाळी हा. खाली येऊ काय? खाली येतोय मी, थांब पिशवी घेऊन येतोय. अरे पण या पिशवीत पाणी भरला हका नाही हो. अरे बापरे, मरो इलय पण माझा काम झाला असा वाटायला लागला. दांड्यानी मासे नाही मारलास म्हणजे आता पाणी मोठा म्हणून, नाही तर हे दांड्यांनी मासे मारतास ना तुम्ही? होय,
होय होय कांदा
पाणी मोठा असल्यामुळे त्यांना दांड्याने मासे मारून जमणार नाहीत. पण यांना आधी ह्या सोडून ठेवलेल्या काय कांडाळी सोडून ठेवलेल्या.
तीन चार खवळे होते. हे बघ, तीन चार खवळे दिसले.
होय होय रे.
हे बघ.
<laughs> वर कर वर कर थोडं जरा आधी धर.
काय धरते आधी नाही दिसले.
होय रे,
तिकडे होत परत दोन तीन.
अजून थंय होत. खरं म्हणशील तर मी माशांच्या अपेक्षा निघलंयच नाही, समजला.
तुझ्या नशिबात होते ना, मी तुला बोललाय ना.
मी म्हटलं ठीक आहे मासे भे म्हणजे व्हिडिओ करून भेटतात एक कसलं काय तर तुमच्याकडे नवीन पद्धतीने मासे पकडतात तर.
आमची जेवढं जाळी असतात ना टाकलेली, ती आणून फक्त तशी लावून अशी टाकून ठेवलेलं.
हा
यंदा लाव पण नाही भेटलेली, सरळ नाही होती जाळी, फाटलेली होती.
हा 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 खवळे मोठे आहेत पण दांडगे. पाणी गेला रे होते.
काय नाही जाऊन पाणी सुकणार जातं ते पिशवीत तशी.
आणि संकेत रात्री किती वाजता येईल तू?
तरी आम्ही आठ वाजता गेलेलो. हे आमचे हे काका आमच्या
आठ एक आठ काय हे काका रात्री आठ एक वाजता इल्ले आणि त्याच्यानंतर त्यांका सोळा खवळे गावले आणि ते त्यांनी पागऱ्याने मारलास ना की मारलास का ना पण ते खवळे पागऱ्यान ना.
वाले सूरज आणि मी होतो. पागऱ्यान पागऱ्यान पकडलं.
वा एक नंबर फ्राय भारी होईल. आणि आज वार काय हा?
वार मंगळवार बाजार. बाजारात कोथिंबीर बिथिंबीर घेऊन जा सगळा. आज बाजार बाजार आज आमचो मंगळवार.
काय कासारड्याचो
हम्म, तरा.
तरळ्याचो?
हम्म, तराचा मोठा बाजार भरता, पण आज काय कमी भरत.
आणि आज भरणारच नाही.
हम्म, कमी भर.
पाऊस पाऊस कसलो हा?
हम्म, कमी भरत म्हणून सांगितलं
<laughs> हे किती आहेत?
दोन होते.
भारी भारी ओके.
कसे एका लागले रे
<laughs> हे मेले काय?
साधारण मेले.
हे मेले वाटत.
लवकर लागलं होतं.
आणि हे जिते त्याच्यात काय
लवकर लागलं होतं.
लवकर लागलेले ते. मी येऊच्या अगोदर त्यांना काढल्या नसते, पण मी त्यांना फोन केलाय, जर तिकडे जर तुमच्याकडे पाऊस पडलो तर मी येतलय म्हणून. त्यांना रात्रीचा झाडा टाकलेला तर माझ्यासाठी म्हणून ठेवलं, म्हणून मासे काढलेले नाही त्यांना. आणि बघता तर खरोखरच मासे होते त्याच्यात. तसा माझा नशीब चांगला मग.
हो.
<laughs>
काय बोललंय ना ते नशिबात असलं तर भेट.
नशिबात माका बोललो तुझ्या जर नशिबात असतील तर भेटतील, पाऊस पडाक नाही. आणि रात्रीपासून जो पाऊस चालू झालो तो अजून थांबाचं नाव घेत नाही. आणि जर थांबला असतो तर लोकांची गर्दी असणार होती ना रे दांड्याने मारू.
हम्म, हम्म,
आणि पाणी जरी कमी झाला असता ना तरी ह्या झाडाच्या लोकांनी काढून पण नेल्याने असते, त्यांका मासे दिसले असते तर. आणि संख्याचा घर तसा समोरच हा, या गणेश मंदिर त्याच्या बाजूकच त्याचा संख्याचा घर हा.
ग्राउंड बाबाजी ग्राउंड आता क्रिकेटचा ग्राउंड या.
काय काय म्हणता? आणि क्रिकेटचा ग्राउंड हा. ओके, तर आपला काम झालेला. काय हयतेर पण हा ते पण गावले भारी वाटत. आज मला तीनच चारच.
तीन
अरे आज वाटतं मी काहीतरी देव पूजून इल्ल, कारण एवढ्या मोठ्या पावसात सहसा मासे भेटणार नव्हते, पण यांना झाई टाकल्या म्हणून भेटूक लागले. नाही हो,
हम्म.
तुम्ही नाही मारत मासे?
हा?
जरासा उरलेला नावाक का म्हणता मी असा टाकून ठेवलोय आणि ते काय लागले मासे. किती काढला आता? तीन. पाणी कमी होतं नाव घेत नाही, पाऊस वरती लागता.
आणि आता येत आता तलावात.
मगाशी हय छत्री ठेवलं, नंतर पुढे उचलून ठेवलं, पाणी येतच होता, परत पुढे उचलून ठेवलं.
तलावात आता पाणी आता काय
परत काय बघता लागले काय? काय झाड झाड काढून टाकतं काय मग?
नाही जाऊनच होता पण ते परत
मस्त कांडाही टाकला ना पण त्याने.
पत्तेला नाही अडकला, पत्तेला अडकलो.
पण हय उडी नाही कशी टाकत होत? काय तुका बोललंय ना, जाता आता एक तरी गावतलो. तुका जायत असलो तो वर बारको हा.
व्हिडिओ मारतो ना
हा
जेवण खाऊ ना कुठून
अरे
हा बारा अजून एक मोठा
अजून एक हा. मग असं आता जाता जाता असं तरी रवलो ना तरी लागू शकता. आता वर चढाय फक्त टायमिंग वर इलय मग मी. अरे येताना वाटत झाड पडला म्हणून माका उशीर झालो. आमच्यात थंय बारक्या होता, जास्त मोठा नव्हता. दुसऱ्या रस्ता नेलंय मग.
तू काय
मी हरकुळातलो, रासमानचा हरकुळ, सुतारवाडी. हो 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 दाखव दाखव. वा, ह्याने मस्त काय आता बनवून आणला नाही अजून वाटता. अजून त्याचा उद्घाटन पण नाही करू का वाटता. या का आणल्या नाही त्याचा.
आमचे काका यांनी आमका मासे जरा शिकवला नाही.
हा ह्याने शिकवलं नी, यंदाच केलं नाही वाटता. ताजा ताजा अजून वापरल्यानी पण नाही. हा हे आता खय लावणार हो आता?
हात कुठले बिटले ते काय आता कुठं
हा
रात्री कांडा
<laughs>
आज रात्री येते भाई. तुम्ही माझ्या बॅटरी असताना अजून भेटले असते. सूरज माझ्या एवढं संध्याकाळी असताना
ह्यो आणि इलो हा मुंबईवर नाही इलो. दाखव का काय केलं असता, भारी केलं. चला तर मंडळी आता जाऊया आपण घरात. माका वाटला नव्हता की असे मासे भेटतील पाच मिनिटात. आता ते काका मासे पकडतात तकडे. काय असे मासे विषय भेटले ना तर खूप भारी वाटता. बाबा एवढ्या लांब इलय आणि काय नाही भेटला तर कसा तरी वाटता बाबा, एवढ्या लांब इलय आणि काहीच भेटला नाही. तर आता पायच बरा वाटता माका भेटलेत ते मासे, आणि ते पण पटकन. काय मेहनत घेऊची लागली नाही, पण ह्यांना थोडी रात्री मेहनत घेतल्या म्हणून आता मेहनत घेऊची लागली नाही.
इतके असले का
परत संकेतच्या घराकडे गेलो आपण आणि आज संकेतने लाईट दिली काय? लाईट दिली हा? नाही हो. चल येतोय. ह्या मस्त आक्या केलं रे तयार,
माझं मी नाही, त्या काकानेच केलं नाही.
काकाने तयार केलं नाही या.
केला नाही यांचं पोरगं दोघांनी.
आता आम्ही काय किवार जाणार ना, आधी मोरीवर जाऊया. ठीक आहे चल.
संख्यात क्यू आर म्हणा नकडे वाळार आणल्या ना, आणि हे वाळार पण मासे पकडतात. काय हो, काय गावला की नाही? ए बाबू तू होय पण इल हो. चढतात चढतात की नाही?
हा मागे चढतो. आता मारले आम्ही हो.
किती मारला दाखवा.
एवढा जरा
घराक लगे काय खवळे
पाऊस रात्री पडलो ना, रात्री रात्री मध्ये आता भेटणार आमका उतरली की भेटणार.
रात्री चढलो परत मागे जातले ना अंडी लावून. अरे फुलाक लय पाणी इला, ह्याच्या पलीकडे जायचा कसा? काय
क्यू आर क्यू आर भारी वाटत.
हयना चढतात मासे. खंय जाता? क्यू कोणी क्यू घातल्या ना? पण आता काय गावतले रे किवात तरी मासे, एवढा पाणी इला तो. किवात पाणी ना थोडा जेवचा लागता, जास्त अति झाला ना.
अरे भरपूर खवळ भेटतो सगळं.
हा अच्छा, आता मी हय क्युआवरती इला आणि तुमका बोललोय की क्युआवरती पाणी नाही चालत, तर पाणी किती आहे बघा. पाऊस काय थांबत नाही हा. जरा जरा हो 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 भारी. आता उडी नाही टाकत हा.
टाकती नको
मासे कसले खवळे उडी टाकतात बघा. ह्याच्यात जर तुमका दिसत असात तर. आता कसा जसे माणसा बाजू गेली ना,
पटापट टाकली.
तुम्हाला काय सांगत होतं ना गेल्या वर्षी
फुल घातला होता.
क्यू घातलेलो आहे हो. कसा माहिती मोबाईल तेवढ्यात बंद करतो तेवढ्यात उडी टाकायची. <laughs> आणि खवळे आहेत ना ते बारक्या पाण्यात ना पलीकडे, ते बघा पलीकडे चढतात. त्यासाठी त्यासाठी कसा जायचा आता? त्यासाठी जायचा कसा? जाऊयाच. हे पाणी आहे आहे ना जाऊचा, कसा रे जाणार? हे थांबे माका धर धर माका, आई आहे जवळ. अरे रे रे पली धर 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 धर. इला बाबा कसे तरी पलीकडे, गाडी नाही जाणार, कसे तरी पलीकडे इला.
काय जायची गाडी नाही जायची.
गावलो काय हो? दाखवा दाखवा. अरे रे ताजो आहे, एक नंबर वाटत हो
बाई खाली लावूया काय? या आता लावू खाली.
काकांका. अरे धर धर धर.
हो अजून एक भेटलो. <laughs> या भारी हा काम.
उपयोग झालो
अकडे इला पलीकडे इला मंडळी. आता आम्ही बघितला तर आईना चढत, तुमका मगाशी बोललोय ते ना,
किंवा दुसऱ्याला
आम्ही मगाशी थंय उभे होतो आणि थैना बघ बघत होतो ना, थैना मासे चढत होते. म्हटलं हई जाऊया काय हो, मग चला. तर बघ संकेत आता माका दुसरीकडे घेऊन येता आणि जाता आता वाटेत आमका दोन आंबे गावले. हय एक गावलो आणि हो बघा हय एक पडलो हा. आह. तर आता काय नको नको पडलेलेच आपण घेतले, बस झाले. हम्म कलमाची झाडत. चल तू चल मासे बघूया.
ना या वाळी आखे धरून राहतो तशी वरला खाली.
हा हा हा
होय, आणि आता वाळ आणि वाळी समान झाली आहे.
<laughs> आता सगळा याक झाला, एवढं पाऊस पडलो नाही तर हय पण मासे पकडतात म्हणतात.
होय, सगळे नाही तुका आखेवाले सगळे
सगळे आक्यावाले दिसणार होते, पण आता विषय कसा आलो की पाणीच खूप असल्यामुळे सगळा याक झाला तळामाळा. चल मग नको थांबाया. आता आम्ही परत पलीकडे जाता आणि मगाशी आम्ही ह्या रस्त्याने इल्ला बघा. आता थैनाच परत जाऊच, आता कसा जाणार काय माहिती. जाऊया, जाऊ शकता ना, एवढा काय पाणी नाही ना. काय
पाणी जास्त असतं, चल मी व्हिडिओ करतो.
नको नको तू चल. तास यांना गेले वर,
खवळे खवळे याने लपतो आलो तिकडे बघत नाही वाटून गेलो घरात. व्हिडिओ मारला. हो
ना पण उडी टाकतात ना. होय माका नाही दिसलो. हय उतरणीच्या बरे पकडू गत.
टर्निंग नाही भेटत, कुठलं भेटत टर्निंग.
हा चल इले बाबा एकदाच कसं तरी. जाऊ त्यांना सोडून येवा. काय गावला? काय नाही. काय गावला? एक गावलो म्हणतात, एक गावलो. मासे कसले उडिये टाकतात. जेव्हा आपण मोबाईल चालू करतोय ना त्या उडिये टाकत नाही, पण जेव्हा जसं मोबाईल बंद करतोय तसे मासे उडिये टाकतात. चावट झाली होत.
बसून राहतो, बसून राहतो.
हा गप बस,
काय करतो ना, कोपऱ्यात बसून राहतो.
गप बसा ना बाया.
किती आहेत ते मोजूया आपण आता हे आणलेले खवळे. <laughs> हो हो, जिते जिते. जरा उचला, जरा उचला उजेडात. हा एक नंबर, हिल्यासारखा कामच झाला माझा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा बारा तेरा चौदा पंधरा सोळा.
ना ना, असं लावा ना, साईडला लावा.
सोळा गावले आज पण, काल पण सोळा. सोळाचा आता टार्गेट हा. मंडळी, माका आता व्हिडिओ हे स्टॉप करूचो लागतलो, कारण चार्जिंग फक्त माझ्या मोबाईलमध्ये दोन टक्के रवली आणि लगेच मोबाईल बंद होऊ शकता आता थोड्याच वेळात असा वाटता.
असं लाईनीत लावा.
काय गे रात्रीचे फ्राय केलं काय मग?
सोमवार मंगळवार ना. नाही नाही, ते तसे.
तसेच?
हा, आम्ही सोमवार मंगळवार खात नाही ना.
अच्छा, आमच्याकडे पण सोमवार काहीच नाही. मग
नाही, आमचे मंगळवारचे पण नाही खात.
आहे ना, काय चांगलं माहित हा, रात्री रात्री माका फोटो पाठवले हे एवढे एवढे. मग त्या म्हणता मी त्याका गेल्या वर्षी पण सांगतोय माका माशांका बोलव बोलव, तर मी त्याका बडबडलं, सांगितलं नाही म्हणता अचानक पाणी इला. म्हटलं उद्या सकाळी भेटतील काय? म्हटलं तुझ्या नशिबात असले तर भेटतील, असो नसो मी येणार मग सकाळी म्हटलं. <laughs> आणि
शेवटी नशीब असला की होतात.
<laughs> आणि विचारिलो एकदा की नाही एवढं पाऊस पडता कसं जाऊ मी आता, पण म्हटलं आता जाऊचा ना तर जाणार. <laughs> त्याच्यात एक मोठं मासू दाखव बघ, किती मोठं बघ मास. हातात ठेव, मोठ्यात मोठे ठेव, मोठ्यात मोठे.
ना ना, आता आता मोठे.
हा एवढे मोठे असे उभे ठेवा.
असं असं हातार ठेव मग आत्ता जाऊ.
हा मोठे आहेत रे एकदम.
ना ना, तू एक हातार धर, तू एक तुझ्या हातार ठेव, एक तुझ्या हातार ठेव.
ह्यो लय मोठो हा. तुमच्या हातात ठेवा असं. हा शेपटी अशी नाही.
शेपटी शेपटी सर मनगटावर घे शेपटी.
म्हणजे किती खवळो मोठो हा बघा ह्यो. चला ओके.